नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत, माहिती करून घेणार आहोत ती म्हणजे राशीचक्रातल्या पहिल्या म्हणजेच मेष राशीच्या जून 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य अर्थातच आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण नेहमीप्रमाणे जाणून घेणार आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी माहिती आहे ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थितीनुसार, दशा महादशानुसार आपल्याला अनुभवायला मिळेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे मिळणारे ढोबळ जे परिणाम आहेत, शुभ किंवा अशुभ, हे मात्र निश्चित आपल्याला अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या जून महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे म्हणजे 1 ते 30 जून यामधले प्रत्येक दिवसाचं व शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, म्हणून व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. मंडळी, याच व्हिडिओच्या खाली काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंकसुद्धा दिलेली आहे, ते व्हिडिओसुद्धा अवश्य करून पहा. विशेष करून आत्ताच झालेलं गुरुग्रहाचं जे राशी परिवर्तन आहे 14 मे 2025 पासून आणि हे असणारे जून 2026 पर्यंत हे आपल्याला कसं राहणार आहे या माहितीचा व्हिडिओ आपण केलेला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य तो व्हिडिओ पहा. चला तर मग जाणून घेऊया हा जून महिना आपल्या मेष राशीसाठी कसा असणार आहे. या महिन्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्या राशीच्या स्वामी ग्रह मंगळ ग्रह याची 6 जूनपासून पंचम स्थानामध्ये सिंह राशीमध्ये राहणार आहे हा संपूर्ण महिन्यासाठी. याचा लाभ इंजिनिअरिंग, IT अशा क्षेत्रातील विद्यार्थी मंडळांना विद्या अभ्यासातील प्रगतीसाठी उत्तम मिळेल. तर जी मंडळी या क्षेत्रामध्ये आधीपासूनच कार्यरत आहेत नोकरीच्या निमित्ताने, कार्याच्या निमित्ताने, त्यांना सुद्धा आपल्या नोकरीमध्ये चांगल्या संधीचा लाभ या अनुषंगाने मिळताना दिसतो आहे. आपलं कर्तृत्व दाखवायला सुद्धा सुंदर वाव मिळायला मदत मिळेल. त्यामुळे इंजिनिअरिंगच्या IT क्षेत्रातील नोकरदार मंडळींना आपल्या कामात बदल करायचा असेल, नवीन नोकरीचा शोध घ्यायचा असेल, त्यांनी या जून महिन्यात या संदर्भातले आपले प्रयत्न जरा जोरकसपणे वाढवायला हरकत नाही. त्यातच शुक्रग्रह आपल्याच राशीमध्ये राहणार आहे 29 जूनपर्यंत. त्यामुळे आर्थिक लाभाचे योग नोकरदार, गुंतवणूकदार आणि व्यावसायिक मंडळींना होताना दिसतील. तर ज्यांना महत्त्वाच्या कामानिमित्ताने कर्जाची आवश्यकता आहे, लोन घ्यायचं आहे, त्यांनी या महिन्यात अवश्य बँक लोन विषयामध्ये काम सुरू करायला हरकत नाही. तसेच पराक्रम स्थानामध्ये आलेला गुरुग्रह आपल्या योग्य प्रयत्नांना व मेहनतीला साथ देणारा राहील. त्यातच पुढील 1.5 वर्षासाठी आपल्या कुंडलीच्या लाभस्थानात म्हणजे 11व्या घरात राहूचं सुद्धा आगमन झालेलं आहे, जे आपल्या आर्थिक लाभासाठी शुभ मानलं जातं. थोडक्यात या महिन्यामध्ये आपल्या कार्याच्या अनुषंगाने काही धाडसी निर्णय घ्यायला हरकत नाही.
अर्थात योग्य नियोजन करा, परिपूर्ण अभ्यास करा, योग्य मार्गदर्शन घ्या. पंचम स्थानामध्ये आलेला मंगळ ग्रह पुढील 1.5 वर्षासाठी याच पंचम स्थानात आलेला केतू, 1.5 वर्षासाठी आलेला केतू हा विद्यार्थ्यांना मात्र मेहनत आणि नियोजन करण्यासाठी सावध करतो आहे. कारण पंचम स्थानातला केतू हा आळस वाढवतो. तर ज्यांना संतती विषयामध्ये निर्णय घ्यायचा आहे अशा जोडप्यांनी आपल्या डॉक्टरांचा योग्य असा सल्ला मात्र घ्यायला बिलकुल विसरायचं नाही आणि सावधानता बाळगायची आहे. तर ज्या महिला या आधीच गर्भवती आहेत त्यांनी या महिन्यात स्वतःची योग्य अशी काळजी घेणं अपेक्षित आहे. पंचम स्थानामधला मंगळ ग्रह या संदर्भात काहीसा गंभीर समजला जातो. संतती, गर्भाशय, गर्भधारणा तेव्हा अवश्य काळजी घ्या. विशेष करून पित्तविकार सुद्धा इतर मंडळींनी सांभाळायचे आहेत, म्हणून रात्रीचं जागरण टाळलेलं उत्तम. विवाह इच्छुक मंडळींना हा महिना अत्यंत शुभ राहील, कारण प्रथम स्थानातील शुक्र व पराक्रम स्थानातील गुरुग्रहाची शुभदृष्टी विवाह स्थानावर पडत असल्यामुळे विवाह जुळून येण्यासाठी अत्यंत शुभ अशी ग्रहदशा या महिन्यात तयार झालेली आहे. मात्र महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वैवाहिक जीवनामध्ये जोडीदाराबरोबर छोट्या मोठ्या कुरबुरी मात्र सुरू राहतील, तेव्हा जरा सामंजस्याने घेतलेलं बरं राहील. व्यावसायिक मंडळींना 6 जून नंतर तो जो कालखंड आहे तो लाभाचा राहील. व्यवसायावर पूर्ण लक्ष द्या, दैनंदिन उत्पन्न चांगलं राहील. बुध रवीची साथ या महिन्यात आपल्या राशीला उत्तम मिळणार असल्यामुळे सरकारी योजनांचा लाभ आपण अवश्य घेऊ शकता. त्यासाठी अवश्य योग्य सूत्रांकडून माहिती मात्र घ्या. 6 जून नंतर तिसऱ्या घरामध्ये म्हणजे पराक्रम स्थानात येणारा बुधग्रह कामानिमित्ताने प्रवासाचे योग दाखवतो आहे. तर ज्यांचं कार्यक्षेत्र travels and tourism, publication, social media, event management, advertisement अशा विषयाशी संबंधित आहेत त्यांना हा कालखंड लाभ मिळवून देणारा, निश्चित चांगला परिणाम देणारा राहणार आहे. शुक्रग्रहाचा प्रथम स्थानातून होणारा लाभ म्हणजे भ्रमण होत असल्यामुळे जी मंडळी कलाक्षेत्रात आहेत त्यांना उत्तम होईल. आरोग्याचा विचार करता हा महिना उत्तम राहील, परंतु तरीही पित्ताचा जो त्रास आहे आणि उष्णतेचे जे आजार आहेत त्याच्याकडे मात्र दुर्लक्ष करू नका. शरीरावर काही आरोग्याच्या दृष्टीने शस्त्रक्रिया होण्याचा योग या काळात संभवतो, तेव्हा थोडी काळजी घ्या. अगदीच आवश्यकता लागली तर सेकंड ओपिनियन शस्त्रक्रियेच्या बाबतीत घ्यायला विसरू नका. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता, तेही अगदी आपल्या घर बसल्या. त्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच असतो. या महिन्यातल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा विचार केला तर electronic, engineering, power, finance, banking, logistic, FMCG, pharma असे बरेचसे सेक्टर फायद्याचे राहतील.
तर जी मंडळी इंट्राडे ट्रेडिंग करतायत अशा मंडळींसाठी हा महिना उत्तम लाभाचा राहणार आहे. फक्त घाई करून गुंतवणूक करायची नाही, निर्णय घ्यायचा नाही. तर मंडळी, हे होते आपल्या जून महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणांची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम आपल्या मेष राशीसाठी. आता आपण जाणून घेऊया थोडक्यात परंतु महत्त्वाचं दैनिक राशीफळ आपल्या राशीसाठी, मेष राशीसाठी 1 ते 30 तारखेचं. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून सोपे जातील. महिन्यातले पहिले 3 दिवस म्हणजे 1, 2, 3 जून उत्तम दिवस. विद्यार्थी, गुंतवणूकदार व महत्त्वाच्या गोष्टींमध्ये गुंतवणूक करण्यासाठी, खरेदी विक्री करण्यासाठी शुभ राहतील. 4, 5, 6 जून आरोग्याची मात्र जरा जास्त काळजी घ्यावी लागेल. विरोधकांच्या जाळ्यामध्ये आपल्याला अडकायचं नाही म्हणून सुद्धा दक्षता वाढवायची आहे. मानसिक त्रास व पोटाचे आजार सांभाळायचे आहे. 7, 8 जून उत्तम आणि शुभ दिवस. महत्त्वाच्या गोष्टींचे निर्णय घेण्यासाठी, लग्नकार्याचे निर्णय घेण्यासाठी, बातचीत करण्यासाठी, महत्त्वाच्या पेपर्सवर सिग्नेचर्स करण्यासाठी आणि लोकांशी संपर्क साधण्यासाठी. 9, 10, 11 जून थोडं वादावादीपासून लांब राहायचं आहे, सामंजस्याने घ्यायचं आहे आणि जुन्या आरोग्याच्या समस्यांवरती दुर्लक्ष करायचं नाही. तर 12 ते 18 जून हे 7 दिवस कार्याला, मेहनतीला भाग्याची साथ मिळवून देणारे दिवस राहतील. यात्रा, धर्मकार्य, मंगलकार्य यासाठी शुभ दिवस. मित्र, नातेवाईक, वडीलधारी मंडळी, वरिष्ठ अधिकारी यांची उत्तम साथ राहील. नोकरीमध्ये अनुकूल परिणाम साधू शकताय. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींसाठी हे दिवस जरा जास्त शुभ असतात. 19-20 जून आपल्या कुटुंबाच्या आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये स्वतःला आणि कुटुंबाच्या आरोग्याकडे जास्त लक्ष द्यायचं आहे. नवीन गुंतवणूक, नवीन निर्णय या काळात सांभाळून करा. थोडे खर्च वाढतील, त्यामुळे अनावश्यक खरेदी टाळा. 21 ते 26 जून हे पुढील 6 दिवस नवीन कार्याशी जोडणं, नवीन शिकणं त्यासाठी उत्तम. कामानिमित्ताने प्रवासाची तयारी आणि आखणी अवश्य करू शकता. स्वतःसाठी वेळ देण्यासाठी आणि स्वतःसाठी काही खरेदी करायची असेल तर त्यासाठी शुभ दिवस. 25 ते 30 जून हे शेवटचे 6 दिवस विद्यार्थ्यांना मात्र उत्तम प्रतिसाद देणारे राहतील. घरासाठी खरेदी करण्यासाठी हे शुभ दिवस असतील. भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदीसाठी अवश्य विचार करू शकता. अर्थात करत असाल तर त्यासाठी निर्णय घेऊ शकता. कॅम्पस इंटरव्ह्यू, सिलेक्शन्स, नोकरीचे इंटरव्ह्यू यासाठी हे 6 दिवस आपल्या राशीला उत्तम राहतील. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी गणपतीचा जो मंत्र आहे ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप अवश्य या महिन्यात सुरू ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या मेष राशीची जून महिन्यासंदर्भातली राशी भविष्याची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. व्हिडिओचा हा जो भाग आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आवडला असेल तर निश्चितच लाईक करा. आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला भारतात कुठेही पाठवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर हे सगळं आम्हाला व्हॉट्सअप करा. आपल्याला हे पुस्तक काही दिवसात घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, कुबेर यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, मेरुश्री यंत्र अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्याची आपण अगोदर माहिती घ्यावी आणि नंतर आपली ऑर्डर बुक करावी. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो हे धूपदीप पितळेचं पात्र हे सुद्धा ऑर्डर करायचं असेल तर याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच. तर मंडळी, असा हा जून महिना आपल्याला सुखसमृद्धीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.